हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहे सगळे? मजेत आहात? आता नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर चाललो आहोत आपण Dakhancha raja jyotiba यांचं दर्शन करायला कोल्हापूरला. तिरुपतीचं दर्शन झाल्यानंतर आपण कोल्हापूरचं दर्शन घेतो. कोल्हापूरमध्ये आल्यावर आपण महालक्ष्मी, ज्योतिबा आणि कणेरी मठ, महालक्ष्मी तर फर्स्ट करतोच आपण, शाहू पॅलेस पण करतो आणि बाळूमामा करतो आदमापूरला. तर चला सुरुवात करूया दर्शनाला. तर सगळ्यात आधी ज्योतिबाला आलो की एवढा मोठा हा प्रवेशद्वार आहे. हे पहा, दगडी आहे काम. ते इथून एंट्री केली ना तर दोन्ही साईडने तुम्हाला मार्केट दिसेल, जिथे भंडारा आहे आणि फुलं आहे किंवा लहान मुलांची खेळणी वगैरे आहेत. इथून सरळ चालत जायचं आहे आपल्याला, जास्त चालायचं नाही आहे. सरळ चालत गेलं की समोरच आपल्याला मंदिर लागेल. दोन्ही साईडने शॉप आहे, तुम्ही ते ओटीचं सामान घेऊ शकता, म्हणजे भंडाऱ्याचं सामान वगैरे घेऊ शकता. त्याच्यामध्ये पण तुम्हाला नारंगी कलरचा भंडारा आणि खोबरं मिळतं. जेव्हा ते दर्शन वगैरे झालं की उडवायचं असतं आणि म्हणजे ते बोलतात ना ते बोलायचं. तर हे पाहू शकता, छान असं मंदिर आहे समोरच आणि समोर दोन्ही साईडने शॉप आहेत. एकदम सगळीकडे राणी कलरचं भंडारा आहे, प्रसाद आहे, फुलं आहेत आणि इथून समोर आपण आता उतरणार आहोत मंदिराकडे. श्री ज्योतिबा म्हणजे केदारनाथ, हां केदारेश्वर असेही म्हणतात. म्हणजे हे ना बद्री केदारेश्वरचे हे रूप आहे, जे ज्योतिबा आपण म्हणतो ना ते. ब्रह्म, विष्णू, महेश यांचे तेजपूर्व अवतार म्हणजेच ज्योतिबा किंवा केदारनाथ. ज्योतिबा देवाची मूर्ती स्वयंभू असून ती 4.5 फुटाची आहे आणि ह्याला म्हणतात Dakhancha raja jyotiba. त्या आजूबाजूचा परिसर पूर्ण भंडाऱ्याने आणि खोबऱ्याने उधळलेला आहे. दत्त मंदिर आहे इथे. दत्त मंदिरातही आम्ही दर्शन घेतलेलं, त्यावेळेस खूपच गर्दी होती. हे पाहू शकता. इथे ना मंदिराच्या बाहेरच आहे जिथे नारळ फोडला जातो. म्हणजे जे आपण दर्शनासाठी नारळ भेटतो ना ओटीमध्ये, आपलं सॉरी ताटामध्ये, तर ते बाहेरच्या साईडला फोडायचं असतं. तिथे एखादा माणूस असतो ना, तर आपण फोडलं तरी चालतो. तर इथे ना नवीन जोडपी खूप आलेली पाहिले मी. नवीन लग्न झालेल्यांचं इथे गोंधळ घातला जातो अशा प्रकारे.
मध्ये नव्हते आलेले. मग असं त्याच्यामध्ये
ते इथून पुढे थोड्या अंतरावर गेल्यावर तोफ आहे. जेव्हा इथे यात्रा असते ना ज्योतिबाची, तेव्हा ही तोफ वाजवली जाते. इथे समोरच माझ्यासमोर नवीन जोडपं आहे लग्नाचं, हे पाहू शकता समोर चालले ना ते. तर इथून आता एंट्री आहे, हे पहा इथून. तर नवीन जोडपे इथं बरेच मी आज बघितले आलेले दर्शनासाठी, म्हणजे लग्न करून डायरेक्ट इथेच येतात. तर छान दर्शन झाल्यानंतर आम्ही फॅमिली फोटोज काढलेले आहेत. आमचं पण नवीन जोडपं पहिल्यांदाच इथे आणलेलं. महालक्ष्मी ह्याच्या आधीही झालेली लग्नानंतर, आता परत केलेली. तर व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you. आणि कमेंट्समध्ये लिहा ज्योतिबाच्या नावाने चांग भलं.